भीम, जय शिवराय. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? कारण एकचं लाईव्ह होतं, मला 2 वाजल्या. कंटिन्यू रोज असंच होतं, एकचं टायमिंग देते आणि 1:30-2 वाजतच येतं. आणि लाईट पण नव्हती सकाळी तर. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? कोण आला आहे लाईव्ह वरती? दिल जले भाऊ, ज्योतिताई जय भीम जय शिवराय. दिल जले भाऊ जय भीम जय शिवराय. मग कशात? एक नंबर लाईक. हो, एक नंबरला आलात भाऊ तुम्ही. मग झालं जेवण दुपारचं? जेवण झालं का ताई? हो, माझं झालं. तुमचं झालं का? जेवण करूनच मी लाईव्हला आले. <laughs> एकचं टायमिंग दिलं तरी पण मला 2 वाजले. बापरे, अजून कोण आले? कमलेश भाऊ आले. अत्यंत दुःखात सांगत आहे ताई. काय झालं कमलेश दादा? कमलेश भाऊ, काय झाले दुःखात? कारण मी 4-5 दिवस झालं लाईव्हला नव्हते, रात्री पण आलते, पण कमलेश भाऊ काय मला लाईव्हला नाही दिसले, त्यामुळे मला काय माहित नाही कशाचं दुःख झालं. माझ्या आजी शारदाबाई सूर्यवंशी यांचे परवा निधन झाले. बापरे, मग लग्नाचं उद्या तारीख आहे ना, 22 तारीख उद्या आहे ना?
सगळीकडे पत्रिका ती वाटून झालत्या ना? लग्न आता पुढे आहे का? लग्न पुढे ढकललं. हा, मग असं झाल्यानंतर, कारण ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी झाल्यावर वेगळं, पण आधी एक दोन दिवस झाला आणि लगेच एक दोन दिवसात लग्न नाही ना करू शकत. बापरे. लग्न व्हायचं तर होतं ना. लग्नात आजी इकडे तिकडे फिरली तरी असते. परवा झालं ताई अचानक एकदम. हो का? खरं अजून 2 दिवस असते तर मग भाऊच्या लग्नामध्ये पण फिरले असते ना. प्लीज कोण कोण आहे लाईव्ह वरती आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. तेच ना, परवा बोललं तर किती 2-3 दिवसच राहिलं होतं ना लग्न. आता 22 तारखेला तर लग्नच होतं. हो ना ताई. कारण माझी पण तब्येत बरी नव्हती म्हणून मी काय लाईव्हला नाही आली 4 दिवस. रात्रीपासून लाईव्हला आलते. तर भास्कर भाऊ, कोणाचं निधन झालं? आपले कमलेश भाऊ आहेत ना, कमलेश भाऊचं लग्न होतं 22 तारखेला आणि आत्ता परवाच कमलेश भाऊचे आजीचं निधन झालं, त्यामुळे लग्न पुढे ढकललं. कल्याणमध्येच राहतात ते पण. गणेश भाऊ कुठे राहता? भाऊ, मी कल्याणमध्ये राहते आणि कल्याणमधून लाईव्ह चालू आहे. तुम्ही कुठून बघताय? मग भास्कर दादा, झालं जेवण सगळ्यांचं झालं? कमलेश भाऊ, जेवण झालं का? योगेश, आम्ही नाशिक. हो का? योगेश भाऊ, कशात तुम्ही? मी पुणेकर. हो का? गणेश भाऊ पुण्यामध्ये राहता का? मी कल्याणमध्ये आहे लाईव्ह. मजेत आहेत. हो का? नाही, मी 4-5 दिवसात लाईव्ह आली ना, मला असं वाटायला किती दिवसातून लाईव्ह आली. कारण रात्री लाईव्ह घेतलं होतं 10 वाजता, एवढे कोण नव्हते. आपला ऋषी दादा पण स्टार्टिंगला आला, नंतर नव्हते. कमलेश भाऊ पण नव्हते. भास्कर भाऊ, आम्ही सांगलीकर, MH 10. हा. स्वराचा आवाज येतोय का?
मावशी मावशी बोलते. भास्कर भाऊ बोला ना, काय बोलता? स्वरा काय बोलते? स्वरा रात्री होती ना लाईव्ह.
जगण्याची रीत तू.
स्वरा होती ना रात्री. कमलेश भाऊ कधीच कोणाचं वाईट नाही. हा, एक दोन दिवसांनी झालं असतं तर मग ठीक होतं, तोपर्यंत लग्न पण झालं असतं. कारण काय गोष्टी ऍडजस्ट केलेल्या असतात लग्न ह्या टायमाला किंवा नंतर एक दोन महिन्यानं पण जाऊ दे, आता ज्या गोष्टी होतात त्या तर आपण बदलू नाही शकत. मग तू हाय तुमचं दिवस शुभ जाओ. Thank you भाऊ. तुम्ही लाईव्ह कुठून आहे? मग मी कल्याणमधून लाईव्ह आहे. विकास हाय भाऊ. चेंबेर गुड आफ्टरनून मॅडम. हा, गुड आफ्टरनून. ऋषी दादा आलेत का? अयो, चक्क कोण लाईव्हला आले आहे? साक्षात बाई नाही, ज्योतीबाई आलेत लाईव्हला. कशा आहात? हो, मी मजेत आहे. तुम्ही कसे आहेत सांगा. ऋषी दादा मीच आहे. आणि हा ऋषी दादा, कमलेश भाऊ बोलत होते ना ताई लग्नाला आहे, कल्याणमध्ये लग्न आहे. तर ऋषी दादा, ज्योतिताई हा, तर कमलेश भाऊ बोलत होते आजी त्यांची परवाच निधन झालं, त्यामुळे आता लग्न पुढे ढकलले. बघ, मी रात्रीच विषय काढला होता, कमलेश भाऊ लाईव्हला नाही आले, लग्न कधी आहे, मला पत्रिका नाही पाठवली. ऋषी दादा तुम्हाला पाठवली का? ऋषी दादा स्टार्टिंगला होता लाईव्ह वरती, नंतर कुठे गायब झाला काय माहित. जेवण केले का? हो, माझं झालं, तुमचं झालं का? विकास ड्रेस घातल्यामुळे ओळखताना. हा का विकास दादा, मी कधी कधी घालते, पण कंटिन्यू मला जर व्हिडिओ बनवायचे असतील बाबासाहेबांचे, रमाईचे, तर मला साडीमध्ये छान वाटतं. मला साडीमध्येच व्हिडिओ टाकायला आवडतं, त्यामुळे मग कंटिन्यू साडी असते.
शिवाजी कुठून आहात? शिवाजी भाऊ, मी कल्याणमधून लाईव्ह आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? सोलापूरचा आहात ना? हो, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. प्रणव, नमस्कार ताई साहेब. नमस्कार प्रवीण भाऊ. आकाश, जय भीम ताई. हा, जय भीम, जय भीम भाऊ. शिवाजी, मी नांदेड. हो का? Thank you भाऊ. प्रवीण भाऊ, राम राम. राम राम, राधे राधे. राम राम, राधे राधे. प्रवीण भाऊ बोला. ऋषी दादा, पूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. साधू साधू. हा ना ऋषी दादा, बघ ना, कालच उद्याच लग्न होतं, आता 22 तारीख होती. कंटिन्यू म्हणजे एक 3 दिवसाचाच गॅप होता. तोपर्यंत मग असं झाल्यानंतर लग्न पण पुढे ढकललं ना आता. प्रवीण भाऊ, ओळखलं का ताई साहेब? प्रवीण दादा, तुम्ही असताना लाईव्ह वरती असताना तुम्ही. तुम्ही काय काम करतात? भाऊ, मी ड्रेस, वन पीस, ब्लाऊज शिवते. घरीच असते मी, कुठे जॉब नाही बाहेर करत. आणि मधून वेळ भेटला तर मग लाईव्ह असतं, व्हिडिओ टाकते. स्वरांतर मला 2 मुले त्या, त्यांचं शाळेचं असतं. यातूनच अख्खा दिवस जातो माझा. साड्या फॉल बिडिंगच्या असतात. झालं तुमच्या सगळ्यांचं जेवण? हा, बेडला स्वराला दीदी बोलायचं मग. ऋषी दादा, नशिबाच्या पुढे कोणाचं काय चालणार असो. हा ना ऋषी दादा, पण जर नातवाचं लग्न बोलले असते तर सगळीकडे फिरले असते ना. 3च दिवसाचा फरक आहे बघ ना. प्रवीण भाऊ, ताईसाहेब जेवण झालं का? हो, माझं झालं. तुमचं झालं का? मला ओळखता का मॅडम? नाही ना भाऊ, सॉरी, पण मी अर्जंट एक कॉल येतोय. अमर भाऊ, ताई जय भीम. अमर दादा कडक मानाचं जय भीम. ताई जेवण झालं का? हो, माझं झालं. तुमचं झालं का?
चालेल तर भाऊ, साईडची जी ताई मी बोलली ना मध्ये थोडा प्रॉब्लेम चालता, त्यांचे फोन चोरीला गेलते, तर त्या भावाचा कॉल येतोय, ताईला द्यायला लागला आता मला फोन थोडा 5 मिनिटं. प्रवीण भाऊ, ताई साहेब तुम्हाला 5 नंबर लाईक करून दिलेला आहे. प्रवीण दादा thank you. भावना 5च मिनिटं, 5 मिनिटातच मी लाईव्हला येते, कारण आता अर्जंट ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा, कारण मी जेव्हा लाईव्हला येईल तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. तर काय अर्जंट काम असेल, 2 कॉल येऊन गेलेत. भाऊजीचा फोन असता तर काय विषय नाही, भाऊजीला माहिती आहे ही लाईव्ह चालू असले की फोन उचलत नाही, पण साईडच्या ताईचा हां उचल की कॉल, काय विषय असेल तर. हां चालेल, तेच ना, मी 5 मिनिटात लगेच लाईव्हला येते. चालेल, बाय.